नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. दहा जुलै दोन हजार पंचवीस. बिस्किट कलर माल आहेत, पंचावन्न साठ एम एमचा माल बघू शकता माल. दादा, भाव काय गेले?
अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद. कुठला आहे माल? विरगाव. अकराशे नव्वद रुपये गेलेले आहेत, बघू शकता. साठ पासष्ट एम एमचा माल आहेत, कलर आहे मालाला. दादा, भाव काय गेले?
बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये.
हा.
बाराशे बावन्न रुपये झाले. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे गोल्डल, बघू शकतो गोल्ड. आपले भाव काय गेले?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद. तेराशे नव्वद रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला, बघू शकता माल. भाव काय गेले दादा? आपले आहे का?
हा.
काका, भाव काय गेले?
बाराशे अठ्ठावीस.
बाराशे अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
बाराशे अठ्ठावीस रुपये गेलेत. गुलटी आहेत. गु गुलटी काय भाव गेले? आठशे तीस रुपये. आठशे तीस रुपये गेलेत गुलटी. टोकन द्या ना. आठशे तीस रुपये.
हा, डुबके साहेबाचं आहे बरं.
आठशे तीस रुपये गेले.
काय भाव गेली विचार त्याला.
कलर आहे मालाला, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, माल बघू शकता. भाव काय गेले?
बाराशे चोपन्न.
बाराशे चोपन्न. बाराशे चोपन्न रुपये. बिस्किट कलर आहे, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, माल बघू शकता. बिस्किट कलर आहे. दादा, आपले कांदे का दादा? भाव आपले आपले कांदे आपले काय भाव गेले?
बाराशे सोळा.
बाराशे सोळा. बाराशे सोळा रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे तिकडं. काय भाव गेले?
बारा चांगले कांदे किती कमी भाव गेले?
काय भाव गेले?
अकराशे रुपये.
अकराशे.
मग
अकराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे गोल्ट्याला. का भाव गेले दादा?
साडे अकरा.
साडे अकरा.
हा.
बिस्किट कलर आहेत मीडियम गोल्ट्यामध्ये. आ अकराशे पस्तीस.
अकरा पंचवीस.
मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे गोल्ट्याला. भाव सांग रे, भाव काय गेले भाव?
बारा चाळीस.
बारा चाळीस. बारा साठ पासष्ट एम एम माल आहेत, कलर आहे मालाला, बघू शकता माल. काका, बा आपला एक माल काय भाव गेले?
तेरा सात.
तेरा साठ.
सात.
हा, सात.
सात सात.
तेराशे सात रुपये गेले. टोकन द्या ना. तेराशे सात रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये गेले भाव बाराशे.
बाराशे आठ.
बाराशे पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला, बघू शकता माल. काय भाव गेले?
बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे गोल्ट्याला, बघू शकतो गोल्डा.
आपले दादा, आपले भाव काय गेले
बाराशे.
का? बाराशे. बाराशेत गेले का? पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला, बघू शकता माल कलर आहे, चमक आहे. भाव का गेले?
बाराशे एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव. बाराशे एक्क्याण्णव रुपये गेले.
आमच्या कांद्याकडे
मीडियम गोल्ड आहे, कलर आहे गोल्ट्याला. भाव का गेले?
पावणे तेरा.
पावणे तेरा. सुपर माल आहे, कलर आहे मालाला, चमक आहे. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे मीडियम गोल्ट्यामध्ये. काय भाव गेला दादा?
पावणे तेरा.
पावणे तेरा. माल नंबर एक क्वालिटीचा माल आहे मीडियम गोल्ट्यामध्ये. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर. भाव का गेले का दादा? ओ दादा, भाव भाव
हो, भाव काय ते शेतकरी?
भाव का गेले? हा, बाराशे. बाराशे रुपये गेले. गोल्टी आहेत, दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी का भाव गेली दादा? साडेआठशे. साडेआठशे रुपये गेली गोल्टी. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले?
साडेबाराशे.
साडेबारा. साडेबाराशे रुपये गेले. बिस्किट कलर आहे तिकडं, पंचावन्न साठ एम एमचा. दादा भाव काय गेले?
एक हजार चोपन्न.
एक हजार चोपन्न.
चोपन्न.
एक हजार चोपन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, कलर आहे गोल्ड्याला. काय भाव गेले काका?
बाराशे बत्तीस.
बाराशे बत्तीस. बाराशे बत्तीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे तिकडं, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला, बघू शकतो माल नंबर एक क्वालिटीचा माल आहे. दादा भाव का गेले?
तेरा साठ.
तेराशे.
साठ.
कुठला आहे माल?
खामगाव.
खामगाव. तेराशे साठ रुपये गेले. गोल्ड आहेत, मीडियम गोल्ड. काका काय भाव गेले आज?
बाराशे.
सव्वा बारा. सव्वा बाराशे रुपये गेले. साठ पासष्ट एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला, नंबर एक क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले?
तेराशे.
हा भाव का गेले दादा? तेराशे. तेराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये, गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेले काका?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. एक हजार पन्नास रुपये गेले.
लय भारी गेले शिरसगाव मार्केट, लय भारी. खरंच ना, मस्त गेले ना.
कस काय गेले? चांगले गेले का?
मग एकदम भारी, मस्त व्यवस्थित गेले.
कस काय मार्केट?
एकदम मस्त आहे शिरसगाव मार्केट आपलं एकदम क्वालिटी.
क्वालिटी? धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला. दादा काय भाव गेले आज? बारा सत्तर. बारा सत्तर रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये गोल्टी आहे, बिस्किट कलर आहे. काय भाव गेले दादा आज?
हा, नऊशे पंचावन्न, नऊशे पंचावन्न रुपये गेलेत.
नऊशे पंचावन्न.
बिस्किट कलर गोल्डे, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला. कुठे गेले दादा आपले? पिंटू भाऊ, भाव काय गेले आज?
बारा सहासष्ट.
बारा सहासष्ट, बारा सहासष्ट रुपये गेले.
हा हा
पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. कलर आहे मालाला, बघू शकता. काय भाव गेले आज?
बाराशे पंचावन्न.
बारा पंचावन्न. बा मीडियम गोल्ड आहे. कलर आहे गोल्टाला, बघू शकता. गोल्टा साठ पासष्ट एम एमचा माल आहे. कुठे गेले दादा? दादा आपले आहे का? भाव का गेले?
बाराशे पंचावन्न रुपये.
बाराशे पंचावन्न, बाराशे पंचावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे. कलर आहे गोल्ड. काय भाव गेले आज?
तेरा पाच साठ.
तेरा साठ, तेराशे साठ रुपये गेले.
नाही, बारा साठ, बारा साठ.
बाराशे साठ, बाराशे साठ रुपये गेले. बाराशे सहासष्ट रुपये झाले. शिवप्रसाद ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. हे घ्या काका, घ्या टोक. मीडियम गोल्ट आहेत. कर कलर आहे गोल्टाला. काय भाव गेले काका?
बारा बावन्न, बारा बावन्न.
हां, बाराशे बावन्न रुपये गेलेत. कलर आहे गोल्टाला, बघू शकता. मीडियम गोल्ट आहेत. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. मीडियम गोल्ट आहे. हे काय भाव गेले? हां, बाराशे.
बारा
मीडियम गोल्ट आहे. कलर आहे गोल्ट आहे. दादा काय भाव गेले? भाव भाव काय गेले भाव? बाराशे अठ्ठावीस. मीडियम गोल्ड आहे. बिस्किट कलर मध्ये. भाव काय गेले का दादा? भाव काय गेले?
बारा बारा.
बारा बारा, बाराशे बारा रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे. कलर आहे गोल्डला. काय भाव गेले?
अकराशे पंच्याऐंशी.
अकरा पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले?
साडे अकरा.
साडे अकरा, साडे अकराशे रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. कलर आहे गोल्डला.
त्या मामाचे.
काय भाव गेले मामा?
सव्वा बारा.
सव्वा बारा, सव्वा बाराशे रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे.
कोपरगावला पंधराशे गेला होता कांदा.
कलर आहे, कलर आहे मालाला, बघू शकता. चमक आहे. काय भाव गेले
काय भाव जायले हो?
शेतकरी दादा?
बाराशे अठ्ठ्याण्णव. बाराशे अठ्ठ्याण्णव.
बाराशे, बाराशे अठ्ठ्याण्णव रुपये गेले. गोल्टी माल आहे. काय भाव गेली गोल्टी? आठशे, आठशे रुपये गोल्टी गेलेली. बिस्किट कलर आहेत गोल्डा. साठ पासष्ट एम एमचा माल आहे.
का भाव गेले काका? भाव का गेले आज? साडेबारा. साडेबाराशे रुपये गेले. मीडियम गोल्ट आहेत, कलर आहे गोल्टाला. भाव का गेले?
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर. कुठला आहे माल?
शिरसगाव.
शिरसगाव. मीडियम गोल्ट आहेत, कलर आहे गोल्टाला. दादा, भाव का गेले?
भाव का?
हा, बाराशे रुपये.
बाराशे रुपये. फ्रंटला टाकीत असेल तर काढा, नाही काढू नका.
मीडियम गोल्ट आहेत.
शेवटला उपयोग नसेल.
का भाव गेले? भाव का गेले भाव?
कांदे बाराशे.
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 बाराशे रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे.
आठशे रुपये.
बिस्किट कलरमध्ये. का भाव गेले? भाव का गेले काका?
अकरा सत्याहत्तर.
अकराशे सत्याहत्तर. अकराशे सत्याहत्तर रुपये गेले. जगदंबा ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला.
तिकडे पाय.
का भाव गेले?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद. कुठला आहे माल?
मस्की.
मस्की.
अय.
मस्कीचे आहे.
हा.
कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
बियाणं परशांत.
परशांचं आहे का?
हम्म.
किती अजून माल शिल्लक?
माल काय आता काय दोन चार ट्रॅक्टर राहिले.
दोन चार टेलर बाकी आहे का?
हम्म.
कस काय गेला माल आज?
काय कमीच गेला जरा.
काय नाव म्हटलं तुमचं?
योगेश दळवी.
दादा मस्कीहून आले. चौदाशे किती म्हटले?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स आहे. दादा, भाव का गेले? हां, एक हजार अठ्ठावन्न. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला. का भाव गेला दादा?
ते लवकर गेली.
शेतकरी दादा नाही किती? पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बिस्किट कलरमध्ये गोल्टी. का भाव गेले?
बारा बावीस.
मीडियम मीडियम गोल्टा. भाव काय गेलं?
बाराशे बावीस.
बाराशे बावीस. बाराशे बावीस रुपये गेलं. मीडियम गोल्ड आहे, पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बिस्किट कलरमध्ये. भाव का गेले?
बारा सत्तर रे.
बारा सत्तर. बाराशे सत्तर रुपये गेले. कुठला आहे माल? कुठला आहे?
उकडगाव.
उक्कडगाव. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे मालाला. का भाव गेले? तेराशे. तेराशे दोन रुपये. तेराशे दोन रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत.
बाराशे रुपये.
का भाव गेले?
बाराशे रुपये.
बाराशे.
काय करत्या, दोन तीनशे तुटले ना.
बाराशे रुपये गेले.
बाराशे दोन रुपये सारखेच गेले आमच्या एकाच गावचे.
मीडियम गोल्ड आहेत. का भाव गेले?
बाराशे दोन रुपये.
बाराशे दोन रुपये. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. का भाव गेले?
अकराशे बत्तीस.
अकराशे बत्तीस. अकराशे बत्तीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, कलर आहे. का भाव गेले?
अकरा बावन्न.
अकरा बावन्न. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बिस्किट कलर. आपले भाव काय गेले?
अकरा सत्याऐंशी.
अकरा सत्याऐंशी. अकरा सत्याऐंशी. चोपडा माल आहे तिकडे. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, चोपडा डागीमध्ये. का भाव गेले?
सहाशे. सहाशे रुपये झाले. चोपडा माल, डागी, मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये. का भाव गेले? बारा अडुसष्ट. बाराशे अडुसष्ट रुपये. मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये. का भाव गेले काका? भाव का गेले भाव?
सव्वा बारा सव्वा बारा
हां, सव्वा बारा. सव्वा बाराशे रुपये गेले. गोल्टी मिक्स आहे, कलर आहे, बघू शकता माल. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. दादा, का भाव गेले?
तेराशे अडतीस.
तेरा अडोतीस. तेराशे अडोतीस रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. का भाव गेले? साडेबारा. बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्ड. का भाव गेले?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बिस्किट कलरमध्ये.
पण करा.
भाव का गेले भाव?
बाराशे एकावन्न.
बाराशे एक्कावन्न. कुठला आहे माल? आप्पेगाव. बाराशे एक्कावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. दादा, आपले आहे का? शेतकरी दादा, आपला माल आहे. भाव का गेले? बारा. बाराशे अठ्ठेचाळीस. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, कलर आहे, सट्टे पडेल, बघू शकता. काय भाव गेले?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. बाराशे बावन्न रुपये गेले. कलर आहे मालाला, बघू शकता माल. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. दादा, भाव का गेले?
बाराशे अठ्ठावन्न.
बाराशे अठ्ठावन्न. बाराशे अठ्ठावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये. दादा, का भाव गेले?
तेराशे तीन.
तेराशे तीन. कुठला आहे माल?
आपेगाव.
आपेगाव. तेराशे तीन रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे एकदम कलरमध्ये. आपले काय भाव गेले?
अकराशे सोळा.
अकराशे सोळा. अकराशे सोळा रुपये गेले. टोकन द्याला. अकराशे सोळा रुपये गेले. शिरसगाव. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, सट्टे पडेल, बघू शकता. काय भाव गेले? भाव काय गेले का?
अकराशे सत्याहत्तर.
अकराशे सत्याहत्तर रुपये गेले. मिक्स आहे, चट्टे पडेल, डागी.
चारशे बावन्न.
चारशे बावन्न रुपये गेले. चारशे बावन्न रुपये.
मीडियम गोल्ड आहे कलरमध्ये, कलर आहे गोल्डला. काका भाव काय गेले?
काय बाराशे गेले.
बाराशे किती?
किती गेले? अकराशे पुणे झाले.
बाराशे किती?
चौऱ्याऐंशी, बाराशे चौऱ्याऐंशी, बाराशे चौऱ्याऐंशी.
हां, बाराशे चौऱ्याऐंशी. बाराशे चौऱ्याऐंशी रुपये गेले. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. सॉरी साठ
इकडे पुढे घ्या. कांदा एकदा एक एक नंबर
सत्तर पंच्याहत्तर एम एमचा माल आहे. बिस्किट कलरमध्ये कलर आहे काय? का भाव गेले?
काय माल आहे? तेराशे एकतीस.
तेराशे एकतीस. कोणतं आहे बियाणं?
येलोरच आहे.
येलोरच आहे का? किती माल शिल्लक अजून?
भरपूर आहे. काय दोन दोन
दोन अडीचशे क्विंटल आहे का? कुठला आहे माल? उक्कडगावचे आहे का? कस काय गेले?
कमी गेले.
कमी गेले. आवक मीडियम गोल्डा कलरमध्ये. भाव का गेला आता?
अकराशे
अकराशे शहात्तर. अकराशे शहात्तर रुपये गेले. गोल्टी बिस्किट कलरमध्ये गोल्टी. दादा गोल्टी का भाव गेली?
नऊशे अठ्ठावीस.
नऊशे अठ्ठावीस. कुठली गोल्टी? शिरसगाव. गोल्टी शिरसगावून आले. मीडियम गोल्ट आहे, कलरमध्ये चमक आहे,
तेराशे रुपये.
बघू शकता. का भाव गेला दादा? तेराशे. कुठला आहे माल?
जाणे पड.
जाणे पळून आले. तेराशे रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्डा. का भाव गेले काका?
एक हजार काही तरी.
एक हजार किती? हा, एक हजार तीस.
एक हजार तीस.
एक हजार तीस रुपये गेले. टोकन आहे द्या. एक हजार तीस रुपये गेले. गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी, कलर आहे गोल्टी. गोल्टी का भाव गेली? अकराशे. अकराशे रुपये गेले गोल्टी.